बघा माकड तोंडे तोंड कसं केला बा नुसता गड्यानं. हा आ तुझ्या मायला हे आंघोळी करायचं वाटतं याला आता. बरं वाटते ना याला हे असं. अवघड आहे. Good morning, welcome to my new blog. झाली आहे सुरुवात, सुरुवात झाली.
होय, आम्हाला सुट्टी कुठली हो.
बर, म्हणजे आम्हाला सुट्टी आहे वे. हा, आशीर्वाद आशीर्वाद सदा
महत्वाचं आहे तुमचं, फक्त टाइमपास आहे. माझं हे महत्वाचं आहे.
सुखी राहा. ओके ओके ओके, चला जाऊया. आता आलोच फिरवून. चला आला फिरवूया आता. सहा वाजून गेलेले जाईल. वातावरण एकदमच अजून ऊन यायचं आहे, सूर्य यायचा आहे हे की नाही. काळू लगेच चिटकून चिटकून पळतोय, चिटकून चिटकून पळतोय, चिटकून चिटकून पळतोय. चला चला. ही गाडीची हालत झाली बघा, काय हालत झाली आहे गाडीची. परवा काल परवा पप्पांची होती, आज माझी झाल्या. ती ऊन लागू नये म्हणून ठेवत्यात, नाहीतर चला जाऊ मग आल्यावर भेटू. इकडं बगळं किती आलं बघितलं का? वरती चंद्र पण आहे, बगळं थवा चाललाय बगळांचा. इसका पसरला असं इकडे इकडं थोडे गेले, इकडं थोडे गेले, इकडं थोडे. चला जाऊ आणि मग बघू. बघा माकड तोंडे तोंड कसं केला बा नुसता गड्यानं. हा आ तुझ्या मायला
अरे हो दे रे, हे दमरा घे, ए, बाय, हे होईल बात.
हे आंघोळी करायचं वाटतं याला आता. बरं वाटते ना याला हे असं. अवघड आहे याचं. आता याला आंघोळी करून सारखी सारखी घालायची. हसते माकडं बाबा. बरं वाटते ना, हे ना? शी, अरे बापा, कसं वाटते आता पांढरं शिपाडं झाल्यावर पावडर लावलेली बरं वाटते की नाही? झालं का झाड आता ते? हा बघू तोंड, एक चेहरा बघू, स्माइलिंग स्माईल बघू. एक या इकडे बघू. अजून काय विचार आहे? इकडे बघू, तोंड बघू की उकलायचे. खोदकाम सुरू आहे इथं. खजिना आहे का बघ, खजिना.
देवा,
ये देवा, ये मैं भूल ही गया था.
लोळिंगा अगं बापरा, अवघड आहे जरा.
खोपडी तोड, खोपडी तोड साले.
लोळतोय माकडं तोंडीचा. धुणार आता, धुवावं लागणार आज परत एकदा. चला चलो, बास बास, किती लोळायचं माणसाला. झाडा नीट, झाडा ते नीट झाडा. बापरे साकी. चला बघू तोंड, तोंड बघू, बघू इकडे बघू की इकडे बघू. अरे बापरा, अगं बापरा, अगं बापरा, अगं बापरा, अगं बापरा. चल चल. अशा तऱ्हेने बगऱ्याची मातीमधली जी लोळण्याची आहे ती संपलेलं आहे. अशा तऱ्हेने आता वेगळं नाही नाही अजून हाय वाटतं. बास की किती लोळायचं, एक दिवसच आंघोळ करायची फक्त. माकड तोंडी सूर्य आला उगवून तुझ्या नादात पूर्ण टाइमपास नुसता करतोय, नुसता बाहेर आले की टाइमपास इकडं तिकडे इकडं तिकडे, हलका होतच नाही. आता उभारला शांत. चला जाऊ आला पटकन घेऊन आणि आवरायचं, आंघोळी करायचे, सगळं फ्रेश व्हायचं आणि आणि दोन चार दिवसात चित्र स्केच करायला सुरुवात करायची. तर आता मजा येणार आहे स्केच करायला. दिवसातून एक तास तरी सुरुवात करूया, कारण पूर्णच हात त्याच्यापासून निघालेला आहे स्केच करण्यापासून. चले जाय जाय. चला
बघितलं पण कोणी एवढी कोणा कोणा गेली ग?
हे बघा, चला चहा झाला का? चहा झालेला आहे.
चहा झालाय, दूध झालंय, सगळं झालंय.
चला पिऊया, फ्रेश होऊया. ह्यांच्या अजून आंघोळी होत आहे, राऊंड मारून आला साहेब.
फ्रेश हो.
तापला असेल पाणी, कडक आवाज येतो इथवर.
पाणी बंद केले कधी.
काय सांगता. चला चला आठ वाजत येत आहेत, आता आवरलेलो आहे मी. जाऊया पटकन, वारा पण सुटलेला आहे जोर. तर गाडी बाहेर काढलेली आहे, पुसूया थोडी आणि पटकन जाऊ आपल्या कामाला. चला गाईज, आता डायरेक्ट संध्याकाळी आल्यावर तुम्हाला भेटतो. जेवायला सुरुवातही केलेली आहे आणि काय सांगायचं,
ठीक आहे.
विसरलं म्हणून म्हणणार आपण तो कूलर लावू मस्तपैकी.
लय लयच आता तसं लागलं काय भानगड.
काय सांगते, उन्हाळा म्हणजे उन्हाळा म्हणजे उन्हाळा.
अरे हवा नाही, वातावरण नाही, हवा नाही.
अशी पळी गेला फिरता ठेवू म्हणजे सगळ्यालाच लागला.
मोठी.
पुढं कूलर मागं खांजळणारा कोणतर असलं की बास मी खुश असं असते. याचं कसं आहे, कूलर समोर निवांत उभा आहे. ठंगण्या काळ्या अगं बापरे सुरी. बर चला ब्लॉगला इथं संपूया.
काय झालंय? हा बा.
काय तर चोरून चाललाय बा माकड तोंडी सोंडिया
रोज खातो जेवायला.
रोज. चला ब्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
चिमणीला ठेवण्यापेक्षा चिमण्याला आणि त्या ह्याला ठेवण्यापेक्षा ते बरं पडतं.
भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर बाय गाईज.